रोज कमीत कमी तीन तास ते पाण्यात असायचेच. त्यांनी स्वतःच्या दंडाचं छातीचं मांस काढून माशांना खायला घातलेलं आहे.
माशांना.
माशांना खोपोलीत हे लोकांनी पाहिलेलं आहे.
हम्म.
माझं स्वतःचं म्हणणं असं आहे की चमत्कार हे होत असतात, करत नाहीत किंवा केले जात नाहीत.
बरोबर.
माझ्या दृष्टीने म्हणाल तर एकोणनव्वद साली मी पहिल्यांदा महाराजांकडे गेलो. आज दोन हजार पंचवीस चालू आहे. आजपर्यंत मला मागं वळून पाहावं लागलेलं नाही. शेवटच्या दीड वर्षामध्ये महाराजांना नाकात नळी होती, तोंडात नळी होती, व्हीलचेअरवर बसवायचे, अशी बाबा ढकलायचे आणि आम्ही सगळे दर्शन घेऊन जायचो. तर महाराजांकडे पाहिल्यानंतर महाराजांचा चेहरा स्वच्छ असायचा, अगदी वेदना रहित असायचे. पण कल्पना केली की बाबा मी महाराजांच्या ठिकाणी आहे तर मला किती यातना होत असतील. म्हणून मी स्वतः दोन तीन वेळा प्रार्थना केली होती की महाराज तुम्ही आता देह सोडा, मला तुम्ही पाहिजे आहात, पण तुमच्या या यातना मला पाहवत नाहीत, मी गेलो तर चालेल.
बर.
म्हणजे महाराज मरावे असं मला वाटत नव्हतं, पण मी भावनात्मक माणूस असल्यामुळे मला कोणाच्याही यातना सहन होत नाहीत, महाराजांच्याही मला यातना सहन होत नव्हती.
बरोबर. महाराज तुमच्या आयुष्यात आल्यानंतर तुमच्या आयुष्यात आता चमत्कार म्हणत नाही मी, पण काय बदल झाला?
माझं स्वतःचं म्हणणं असं आहे की चमत्कार हे होत असतात, करत नाहीत किंवा केले जात नाहीत.
बरोबर.
आज माझ्यासारखा अडाणी माणूस, मैलाचा दगड, त्याला तुम्ही भोरपासून उचलून इथपर्यंत आणलात आणि तासभर गप्पा मारल्यात, ह्यापेक्षा वेगळा चमत्कार काय असायला पाहिजे? आणि दिव्य ज्ञान सांगतोय ना मी, सगळं आठवून सांगतोय मी, हे काही वाचलेलं नाहीये. आतापर्यंत तुमच्याशी बोलताना कुठलं पुस्तक हातात घेतलं, कुठली वही हातात घेतली, काही अडखळलो कुठेतरी बोलताना, असं काही नाहीये ना. हे उत्स्फूर्त आहे. याच्यापेक्षा वेगळा चमत्कार चमत्कार म्हणजे काय पाहिजे तुम्हाला? माझ्या दृष्टीने म्हणाल तर एकोणनव्वद साली मी पहिल्यांदा महाराजांकडे गेलो. आज दोन हजार पंचवीस चालू आहे. आजपर्यंत मला मागं वळून पाहावं लागलेलं नाही. एकोणनव्वदच्या अगोदरचा काळ होता, आम्ही पाच भावंड होतो, वडील देवी डॉक्टर होते, ब्याऐंशी साली रिटायर झालेले होते, घरात उत्पन्नाचं काही साधन नव्हतं, दोन तीन हजार रुपये प्रॅक्टिस होती. आज माझी दोन तीन लाख रुपये प्रॅक्टिस आहे. मी तीन लाख रुपये मिळवण्या एवढा मोठा माणूस नाही, मी अडाणी महिलाचा दगड आहे असं मी सगळ्यांना सांगतो. पण मी हात लावीन तो माणूस बरा होतोय. माझा नाडी परीक्षेचा एक वेगळा अभ्यास आहे. एका डॉक्टरांकडे शिकायला होतो तीन वर्ष, वैद्य अशोक श्रीपाद भट, त्यांच्याकडून नाडीवरून मी ज्ञान घेतलं आणि तेच ज्ञान मी आता सगळ्यांना सहज देतोय. याच्यातून माझी काडी इतकी अपेक्षा नाही, तुम्ही मला दहा रुपये द्या आणि मी तुम्हाला शिकवीन असं नाही. आज मी माझ्या मुलाला नाडी परीक्षा शिकवली, तो एम डी झालेला आहे आणि तो सुद्धा नाडीवरच व्यवसाय करतोय.
आज पेशंटच्या जवळ जायला डॉक्टर घाबरतो, तो विचारतो बर बर लिहून देतो, चिठ्ठी तयार असते, पैसे बाहेर घ्यायचे असतात, किती घ्यायचे असतात त्या बाईला माहिती असतं, त्या बाबाला माहिती असतं, पैशाचा पूर येतो कसा येतो कळत नाही. हे ज्ञान आहे, हे ज्ञान विकायची गोष्ट नाहीये, हे ज्ञान पेरायचं आहे आणि ते उगवत असतं. पैसा यायचा असेल तेव्हा येतो, यायचा नसेल तेव्हा जंगजंग पछाडलं तरी तुम्हाला रुपया सुद्धा मिळत नाही. हा माझा व्यक्तिगत अनुभव आहे. माझी तर अशी श्रद्धा आहे की ब्याण्णव साली मला मंत्र दिला तेव्हापासून मी नाहीच आहे, महाराजच आहे. स्वतः गगनगिरी महाराजच माझ्या तोंडून बोलतात, स्वतः महाराजच मला प्रत्येक गोष्ट दाखवतात, स्वतः महाराजच मला प्रत्येक गोष्ट ऐकवतात. माझा प्रत्येक श्वास हा गगनगिरी आहे. माझ्या जिभेवर येणारी प्रत्येक चव ही गगनगिरींमुळे कळते. माझा स्पर्श हा प्रत्येक कळणारा हा गगनगिरींमुळे कळतो. स्पर्शाबद्दल शास्त्र असं सांगतं की समोरच्या प्रत्येक प्रकाश पडणाऱ्या गोष्टीचा उलटी प्रतिमा डोळ्यात पडते आणि डोळ्यात जेव्हा उलटी प्रतिमा पडते तेव्हा आत डोळ्यामध्ये एक पीतबिंदू असतो, तिथे त्या प्रतिमेचं पूर्णांशाने ज्ञान होतं आणि नंतर त्याचं दृष्टीकरण होतं. त्याच्याकरता मी सांगितलं होतं की पाहणं, दिसणं हे दोन्ही वेगळं आहे आणि दाखवणं आणखी वेगळं आहे. तर महाराज मला सगळं जग दाखवतायत, मी पाहत नाहीये, मला दिसत नाहीये, माझ्या डोळ्यावर जे पडतं ते महाराज मला ज्ञान करून देतात. तर हा जो दृष्टीचा स्पर्श आहे हा स्पर्श महाराजांचा आहे. असं सांगतात की कानावर शब्द पडतात, पडद्यामध्ये त्या शब्दांचं स्पंदनात रूपांतर होतं, मधल्या हाडाच्या साखळीतून आत कानात जे पाणी आहे त्या पाण्यात ती स्पंदनं जातात आणि त्या स्पंदनांचं नंतर शब्दात रूपांतर होतं की जे आता आपण टीव्हीवर पाहतो. चॅनल ऑन केला की समोर दृश्य दिसतं आणि त्याचं आवाजाचं बटन दाबलं की आवाज कळतो. वास्तविक पाहता या सगळ्यामध्ये आपण हात जोडले याच्याकरता सुद्धा सोळा चित्र घ्यायला लागतात, तेव्हा हात जोडलेलं टीव्हीवर दिसतं. मग हे माणसाला करायला सोळा वेळा एका कृतीचं आहे, सोळा करोड वेळा हे महाराज करत असतात आणि ते ज्ञान मला महाराजांमुळे होतं. तर ते शब्दांचा स्पर्श कानातून होतो आणि नंतर त्यांच्या शब्दांचं ज्ञान होतं. दृष्टीतून दृश्य दिसतं, नाकातून गंध येतो, हा येणाऱ्या गंधाचाही स्पर्श आहे. जिभेवर येणाऱ्या प्रत्येक पदार्थाचा स्पर्श आहे आणि हा जो स्पर्श आहे हाही त्वचेवर होणारा स्पर्शच आहे. आणि हा स्पर्श हा वायू महाभूताचा गुण आहे. वायू महाभूताचा स्पर्श हा गुण आहे आणि महाराज म्हणजे प्रत्यक्ष वायूच आहेत.
तेच ज्ञान करून देतात. या वायू महाभूताचा जो स्पर्श आहे, या वायू महाभूताच्या अगोदर काय आहे तर आकाश आहे. आकाशाचा गुण शब्द आहे आणि हे आकाश जे आहे ते आत्म्यातून निर्माण झाले, म्हणजे चैतन्यातून निर्माण झाले. सांख्यांच्या जर सृष्टोत्पत्तीचा आपण विचार केला तर त्यांनी असं सांगितलंय की पुरुष जो आहे तो चैतन्य आहे आणि प्रकृती जी आहे ती जड आहे. ही जड प्रकृती जी आहे ती कशी आहे तर पराप्रकृती आणि अपराप्रकृती आहे. तर पराप्रकृती म्हणजे काय आणि अपराप्रकृती म्हणजे काय? तर परा म्हणजे जी अष्टधात्वात्मक प्रकृती आहे ती म्हणजे पराप्रकृती. मग हे अष्टधातू कुठले आहेत तर पंचमहाभूत जी आहेत ते आणि मन, बुद्धी आणि अहंकार या तीन गोष्टी आहेत, यांना जड प्रकृती म्हणतात. आणि ही प्रकृती जेव्हा पुरुषाच्या सानिध्यात येते म्हणजे चैतन्याने परिस्फुरित होते तेव्हा महत बुद्धी तयार होते. ही बुद्धी जी आहे याला महत बुद्धी का म्हणलंय तर आज आपल्या ज्ञानाच्या दृष्टीने जर पाहायला गेलं तर भूगोल, इतिहास, सायन्स, मराठी, हिंदी, इंग्रजी हे सगळं विज्ञान आहे आणि आता मी जे बोलतोय ते सगळं ज्ञान आहे, म्हणून त्याला महत बुद्धी म्हणलेलं आहे. आणि या महत बुद्धीतून तीन गुण तयार होतात, महत्सत्व, महत्रज, महत्तम. यातलं महत्सत्व आणि महत्तम अकार्यक्षम असतात, हालचाल करत नाहीत. महत्रज जेव्हा महत सत्वाकडे जाईल तेव्हा पंचज्ञानेंद्रिय म्हणजे कर्ण, नेत्र, रसना, त्वक, घ्राण ही तयार होतात. आणि पंचकर्मेंद्रिय म्हणजे वाक, पाणी, पात, पायू, उपस्थ ही पाच कर्मेंद्रिय तयार होतात. आणि या दोन्हीला कर्म आणि ज्ञान दोन्ही करून देणारं जे मन आहे ते मन तयार होतं.
महाराजांना भूतविद्या, जारण मारण, उच्चाटन म्हणजे अशा बऱ्याच सिद्धी प्राप्त होत्या. म्हणजे जल तपस्वी त्यांना म्हणलं जातेच आहे. तर
आता मी सांगितलं मगाशी तुम्हाला की रोज कमीत कमी तीन तास ते पाण्यात असायचेच. त्यांनी स्वतःच्या दंडाचं, छातीचं मांस काढून माशांना खायला घातलेलं आहे.
माशांना
माशांना खोपोलीत हे लोकांनी पाहिलेलं आहे. आता सिद्धी म्हणाल ना तुम्ही तर कोळवणकर म्हणून एक महाराजांचे शिष्य होते, ते बावड्याला असायचे.
बर.
एक दिवस त्यांनी मला सांगितलं, डॉक्टर महाराज म्हणजे परमेश्वर आहे हो म्हणले. खोपोलीत होतो, रात्री एक वाजता एक कलेक्टर आले म्हणले, बरोबर चाळीस पन्नास माणूस होतो. तास दोन तास गप्पा झाल्या. नंतर महाराजांनी माझ्याकडे पाहिलं, दादा, ते मला दादा म्हणायचे, मी त्यांना मामा म्हणायचो, मामा कोळवणकर. राजापूरला त्यांचं कापडाचं दुकान आहे, त्यांची दोन मुलं आहेत आत्ता सुद्धा. आता कोळवणकर मामा नाही आहेत. ते म्हणले, दादा यासनी जरा काहीतरी प्रसाद वगैरे देशील का? हो म्हणलं मी. आणि कोळवणकर दादा आत गेले तर आत एक मूठ दोन मूठ मुगाची डाळ होती, तीन चार मूठ तांदूळ होते. ते सगळे काढले, धुतले. बटाटे होते तीन चार, ते तुकडे केले. तेल होतं एक दोन तीन चमचे, ते टाकलं. त्याच्यात बटाटे टाकले, त्याच्यात हे डाळ तांदूळ टाकले, पाणी टाकलं, ते शिजवलं आणि महाराजांच्या इथं आणून ठेवलं. पत्रावळी आणल्या. पन्नास माणूस रात्री तीन वाजता त्या दोन मुठी तांदूळात तृप्तपणे जेवले. सगळ्यांना कोळवणकर मामांनी ते वाढलं आणि सगळं झाल्यानंतर महाराज म्हणजे समद्यासनी दिलं, मला नाही का देणार? मग महाराजांनी पातेलं पुढे आणलं, मामांनी पातेलं पुढे आणलं तर त्यांनी जेवढं शिजवलं होतं तेवढंच त्याच्यात होतं. त्यातलं एक गोळाभर अन्न महाराजांना भरवलं मामांनी, उरलेलं त्यांनी खाल्लं आणि भांडी धुवून पालथी घातली. सिद्धी सिद्धी म्हणतात ते याच्यापेक्षा काही वेगळे असतील का? पण आता ही महाराजांना सिद्धी होती म्हणून ती रोज एक पावशेर तांदूळात पन्नास माणूस जेवायला घालत होते असं नाही, रोज पोतभर तांदूळच शिजवायचे, येईल त्या माणसाला फुकट द्यायचे. आता या दोन वर्षात खोपोलीला वीस रुपये टोकन केलंय प्रसादाचं, पण दोन वर्षापूर्वीपर्यंत तिथे रोज दुपारी येईल जाईल त्याला मोफत प्रसाद होता.
हम्म.
गगनगिरी महाराजांच्यात असा उल्लेख आहे की एका बाईला रामाचं दर्शन पाहिजे होतं आणि ती महाराजांच्या मागं लागली. तर ती महाराजांच्या मागं लागल्यानंतर महाराज एक दिवस दुपारी नुसते बसलेले होते गडावर, तेव्हा ती बाई मागं लागली की महाराज महाराज महाराज. तेव्हा तिथं समोर कुंकू होतं, ते असं सारखं छातीवर थापून घेत होतं. तेव्हा ती बाई म्हणली महाराजांच्या छातीत दुखतंय वाटतं, म्हणून त्यांनी विचारलं काय चाललंय. तेव्हा महाराज म्हणले तुला काही दिसतंय का? आणि त्यांनी असं कुंकू बाजूला केलं तर त्या छातीत राम लक्ष्मण सीता हनुमान अशी राम पंचायतनाची मूर्त त्यांच्या छातीत होती. तिला राम दर्शन महाराजांनी घडवलं. तर हे महाराज करू शकत होते, पण हे महाराज करतात असा त्यांनी कधी गजर केला नाही किंवा सरसकट सगळ्यांना ये रे भिसे तुला मी राम दाखवतो, तुला कृष्ण दाखवतो असं कधी ते म्हणले नाही.
बरोबर.
आणि मी मात्र भक्तीनी महाराजांकडे गेलो होतो आणि महाराजांकडे जातो, अजूनही जातो.
हम्म.
माझी अशी श्रद्धा आहे की महाराज आहेतच, महाराज नाही आहेत असं नाहीच.
बरोबर. चार फेब्रुवारी दोन हजार आठ साली, म्हणजे दिव्यज्योत कधीच जात नाही, देह जातो, हे आज जरी सिद्धांत असला तरी चार फेब्रुवारी दोन हजार आठ साली पहाटे तीन तीस ला महाराजांनी देह त्यागला, देहातून बाहेर पडले. एक भक्त म्हणून वेदना झाल्या होत्या, दुःख झालं होतं, त्रास झाला होता महाराज गेल्या गेल्याचे समजल्यानंतर.
महाराज असताना दर्शनाला जायचो. शेवटच्या दीड वर्षामध्ये महाराजांना नाकात नळी होती, तोंडात नळी होती, व्हीलचेअरवर बसवायचे, अशी बाबा ढकलायचे आणि आम्ही सगळे दर्शन घेऊन जायचो. तर महाराजांकडे पाहिल्यानंतर महाराजांचा चेहरा स्वच्छ असायचा, अगदी वेदना रहित असायचे. पण कल्पना केली की बाबा मी महाराजांच्या ठिकाणी आहे तर मला किती यातना होत असतील, म्हणून मी स्वतः दोन तीन वेळा प्रार्थना केली होती की महाराज तुम्ही आता देह सोडा, मला तुम्ही पाहिजे आहात, पण तुमच्या या यातना मला पाहवत नाहीत, मी गेलो तर चालेल.
बर.
तर त्याही अवस्थेत महाराजांनी असं डोळे उघडून माझ्याकडे पाहिलं, अशी मी प्रार्थना केल्यावर. एवढं महाराजांचं अष्टावधानित्व होतं, सगळीकडे लक्ष होतं. म्हणजे महाराज मरावे असं मला वाटत नव्हतं, पण मी भावनात्मक माणूस असल्यामुळे मला कोणाच्याही यातना सहन होत नाही, महाराजांच्याही मला यातना सहन होत नव्हते.
बरोबर. या सत्पुरुषाला विश्व धर्म संसद शिकागोनं पुरस्कृत केलं होतं, म्हणजे पुरस्कार दिला होता. खरं तर त्याच्या सगळ्या पलीकडे होते ते, पण त्याच्या कार्याचा गौरव केला होता. असे सत्पुरुष होणं हे महाराष्ट्राचं भाग्य आहे खरं तर. आणि अलीकडच्या काळातले म्हणजे आपण बघितलेल्या काळातले सगळे दोन हजार आठ म्हणजे फारसा काही दूरचा काळ नाही. या सत्पुरुषांचं खरं जाणं सार्थकी तेव्हा लागेल ज्यावेळी आम्हाला महाराजांनी शिकवलेला जो मानवता धर्म आहे, महाराज मानवता धर्म, जीव जंतूवर, पशुपक्ष्यांवर, वनस्पतीवर प्रेम करायचे, निसर्गावर प्रेम करायचे, ते जपलं आणि मानवता धर्म वाढवला तर ते महाराजांचं कार्य पुढे आम्ही नेतोय अशा खऱ्या अर्थानं ते सिद्ध होईल आणि साध्य देखील होईल. तुम्ही खूप सविस्तर चर्चा केली महाराजांच्या बद्दल, महाराजांच्या बद्दल आठवणी सांगितल्या, महाराजांच्या बद्दल ज्या काही दिव्य गोष्टी आहेत त्या पण सांगितल्या. तुम्ही जवळचे साक्षीदार होता त्या सगळ्या महाराजांच्या प्रवासाबद्दल आणि तुमचाही प्रवास एक वेगळ्या अर्थानं तसा घडलेलाच आहे. आपण पुन्हा एकदा महाराजांच्यावर बोलू आणि चर्चा करू. मला फार मजा आली, फार बरं वाटलं. महाराज मांडताना तुम्ही आपला धर्म, आपली संस्कृती, आपली धर्म परंपरा आणि आणि सगळे ग्रंथ परंपरा ह्या सगळ्या विषयावर सखोल ज्ञान दिला खऱ्या अर्थानं तुम्ही. ब्रेन बत्तीच्या या पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला आम्ही आमंत्रित करू आणखी पुढचा भाग घेऊन. जाता जाता काही सांगायचंय का महाराजांच्या बद्दल किंवा त्या सगळ्या दिव्य संदेश देण्याबद्दल?
श्रीयुत भिसे यांनी मला महाराजांचे चार विचार त्यांना सांगायची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे आणि मी उपकृत झालो. महाराजांबद्दल सांगणं हे खरंच अवघड आहे. असं म्हणतात की मंजुळ बोलते कोकिळा, बोलविता धनी वेगळा चिरे. बोलावं तेवढं थोडं आहे, मला जमलं तेवढं मी महाराजांनी सांगितलं तेवढं बोललो. काही चुकलं वाकलं असेल तर मला क्षमा करा. मी हात जोडून तुमची प्रार्थना करतो. श्रीराम श्रीराम श्रीराम.
श्रीराम.